नमस्कार मैत्रिणींनो, Ratna Bodke Recipeत आपलं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे छान असा पौष्टिक नाश्ता. तर पौष्टिक नाश्ता काय आहे, आपली मसुराची जी डाळ असते तर त्या मसुराच्या डाळीचा मी आज नाश्ता बनवणार आहे आणि त्यासोबत छान अशी चटणी बनवायची आपल्याला. तर ही डाळ अतिशय पौष्टिक आहे, अगदी लहान मुलांसाठी आणि एखादं पेशंट असेल तर त्याच्यासाठी पण हे थालीपीठ खूप पौष्टिक आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा तुम्ही. चला तर मग आपण बनवूया थालीपीठ. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बेलचं बटन दाबा. हे बघा, इथं मी मसूर डाळ घेतली आहे, लाल मसूर डाळ. तर आपल्याला याचं थालीपीठ बनवायचं आहे. तर आपल्याला ही डाळ भिजवून घ्यायची 2 तास थालीपीठासाठी. हे बघा, ही डाळ मी 2 तास भिजवून घेतली आहे. अगदी 2 तास भिजवली तरी चालेल, जास्त वेळ भिजवायची काही गरज नाही आहे, मस्त फुलून येते. तर आता आपण ही छान अशी मिक्सरमधनं दळून घेऊया. आपल्याला थालीपीठ बनवण्यासाठी लागणारं साहित्य: जिरे, लाल मिरच्या घेतल्या आहे मी इथं अख्ख्या, ओलसर मिरच्या आहे, तुम्ही सुक्या पण घेऊ शकता, हळद, कोथिंबीर, 4 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या 4-5, थोडंसं आल्याचे तुकडे घेतले आणि चवीनुसार मीठ घ्यायचे. डाळ आणि आपण मसाले यात दळून घेऊया. मिरच्या घालायच्या आहे, आल्याचे तुकडे घालायचे आपल्याला, थोडेसे जिरे म्हणजे अर्धा चमचा जिरे, लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर. आता मिक्सरमधनं हे बारीक करून घ्यायचे. हे बघा, छान असं दळून झालंय, मिक्सरमधनं बारीक करून घेतलंय. आता आपण यात मीठ आणि हळद घालूया. अगदी थोडीशी हळद घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे मिक्स करून झाल्यानंतर एक 5 मिनिटं आपण हे साईडला ठेवू आणि याची चटणी बनवून घेऊया. आपल्याला चटणीसाठी लागणारं साहित्य बघूया. टमॅटो, वाटाणा, कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, जिरे, कढीपत्ता, मोहरी, लाल तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ. तेल घालून घेतलंय मी इथं 3 चमचे तेल घातलंय. आता आपण मोहरी घालून घेऊया. मोहरी घालायची आहे अर्धा चमचा.
जिरे अर्धा चमचा, कढीपत्ता 4-5 पानं, बारीक चिरलेला कांदा, कांदा आपल्याला मंद आचेवर थोडासा लालसर करून घ्यायचा आहे. कांदा पण परतून झालाय. आता आपण यात टोमॅटो घालूया. वाटाणा घालायचा आहे. वाटाणा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, कमी जास्त किंवा नाही घातला तरी चालेल, पण मला आवडतोय वाटाणा घालायला, तर मी त्याच्यामुळे मी त्या चटणीत वाटाणा घालू राहिले. छान चव लागते त्याने. हळद घालूया, अर्धा चमचा नाही घालायची, अगदी थोडी हळद घालायची आहे. लाल तिखट घालायचे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. मी इथं अर्धा चमचा घातलाय. अतिशय छान चटणी लागते ही. सिंपल आहे चटणी, पण खायला खूप चविष्ट लागते. मीठ घालूया, चवीनुसार मीठ घालायचे. तर अगदी कमी साहित्यात ही चटणी तयार होते. आपल्या रोजच्याच घरच्या साहित्यांमध्ये ही चटणी तयार होते आणि आपल्याकडे टोमॅटो वगैरे हे घरामध्ये नेहमी असतातच. तर अगदी कमी याच्यात आणि कमी वेळेमध्ये होणारी चटणी, पण खूप चविष्ट लागणारी. कोथिंबीर घालूया. त्यात थोडंसं पाणी आपल्याला घालायचंय, म्हणजे छान अशी चटणी शिजल्या जाईल. थोडीशी मॅश करायची आहे. आता एक 5 मिनिटं आपण झाकण ठेवून चटणी शिजवून घेऊया. तवा पण छान तापलाय, तेल लावून घेऊया.
तेल सोडायचे मध्ये मध्ये असं, साईडने पण तेल सोडायचे. मस्त जाळीदार धिरडं आलंय. आता आपण दुसऱ्या साईडने भाजून घेऊया. हे बघा, मस्त कलर आला आहे, अगदी जाळीदार तयार झालंय. जाळीदार मस्त असं आपलं थालीपीठ तयार झालं, काढून घेऊया. आता असेच आपण सर्व थालीपीठ बनवून घेऊया. चटणी आणि थालीपीठ तयार झाले आणि त्याच्यासोबत पाथीचा कांदा छान असा लागतोय. अतिशय साधी, सोपी आणि सिंपल रेसिपी आहे, एकदम झटपट होणारी, जास्त वेळ न लागणारी आणि रोजच्याच आपल्या घरच्या साहित्यात होणारी. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटते मला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.